बेड में चूहा डोल रहा है मम्मा.
नमस्कार मित्रांनो, आज नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज मी बनवित आहे पिझ्झा. मुलांना पिझ्झा खायचा होता, मग विचार केला चला घरीच बनवते आणि मग ब्लॉग पण बनवून होईल. तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. यशला खायचा होता पिझ्झा म्हणून त्यांनी पटापट जाऊन खालून चिकन घेऊन आलेले आहे आणि तो मी धुवून घेतलेला आहे. छान छान छोटे छोटे पीस केले आहेत. बघा बरं, पिझ्झासाठी लागणारे छोटे छोटे पीस आहे ना यश? रेडी. हा चिकन आपला धुतलेला आहे.
छोटे छोटे पीसेस केलेले आहे.
हा कसं छोटं छोटं पीस केलेले, जसं पिझ्झावर पीस असतात तसे. पिझ्झा बनवायला सुरुवात करूया आपण. मेन पिझ्झाची भाजी. गॅस ऑन केलेला आहे, ऑइल टाकते. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट मी करूनच ठेवते, म्हणजे बनवायला जरा पटापट बरं पडतं. ते टाक घालायचं. आता घालूया चिकन. थोडंसं मीठ घालते म्हणजे त्याला पाणी सुटून जाईल. आणि मला हेल्प करायला कोणीच येत नाही, मी एकटीच बनवते. पिझ्झा घरी बनवायचा म्हणून पिझ्झाची बेस पण घरीच बनवली पाहिजे. त्यासाठी लागणारा मैदा जेवढा हवा तेवढा घेऊया, कारण एक केजी मी अर्धाच केजी घेते, कारण एवढं नाही कोणाला संपणार.
उधर देख जरा.
हम्म
क्या हुआ? और दाल, और दाल,
और नहीं, इतना नहीं खाएगा भाई, तेरा पेट बाहर आया है.
और दाल.
नको येशू, पोट बाहेर आलंय आधीच.
मी तीन खाईन.
तीन खाणार तर ते भरपूर होणार. मीठ, थोडासा सोडा.
जिरा सोडा.
सोड्यामुळे फुगतं ना दादू.
मला वाटलं जिरा सोडा टाकला.
जिरा सोडा नाही यार. आणि आता टाकणार दही. दही कुठे आपलं? दही कोणते?
गोकुल ना?
नाही गोकुल.
नाही, गोकुलच आहे.
थोडा दही, जास्त नाही घालायचं, थोडासा घालावा खट्टा पाणी, म्हणजे ते दहीमध्ये एकदम सॉफ्ट होतं. यामध्ये दही, मीठ, सोडा आणि मैदा हे चांगलं आपल्याला मस्त मिक्स करून मऊ मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर पण ते अर्धा तास तरी भिजून ठेवायला लागतं, मग ते चांगलं फुगतं. तिथपर्यंत थांबणार ना. एका साईडला आपलं चिकन होत आहे.
असा कुठे असा कुठे नवऱ्याला नाही मारू शकत म्हणून पीठच कुटते, ऑप्शनच नाही दुसरं.
मला वाटतं मला तर वाटतं तू फ्लाईंग चपाती बनवतेस.
नाही रे बाबू, ते जेवढं चांगलं मळलं जाईल ना तेवढं चांगलं सॉफ्ट होणार.
ते नाही का इंटरनेटवर आलता फ्लाईंग रोटी बनवायचा,
हम्म हा
त्या हवेत घुमघुम फिरतच, मला तसं वाटलं.
नाही रे, काय मस्त की छानस बघा तुम्ही किती सॉफ्ट झालंय. आता मी त्याला मळून झालंय एक पंधरा वीस मिनिटासाठी तरी झाकून ठेवते.
तिकडे मी बॅड होतो. जल्दी कर जल्दी कर जल्दी कर जल्दी कर. व्हेज पिझ्झा कोणासाठी बनवतेस?
मम्मीसाठी मी तुम्हाला पिझ्झा बनवून देणार, मी व्हेज तर खाऊ शकते ना.
नॉनव्हेज का नाही?
आणि माझं उपवास आहे बाबू.
अच्छा,
हम्म
पप्पा तर नाही आहे.
पप्पा थर्सडेला पकडतो ना बाबू.
अच्छा,
चिकन फ्राय केलंय ना तुम्ही, शिजलंय का?
शिमला मिरची, पनीर कोण घेईल? व्हेज व्हेज
पनीर पण घ्यायला लागेल, दे इकडे. गाजर टाकू का?
नका, मग तो खराब होऊन जाईल.
हम्म तू छान छान पैकी दररोज दररोज खायला पाहिजे, तू खुश.
आम्हाला सगळ्यांना भूक लागली आहे. डोरेमॉन, पांडा, चिंकूला, मला पेट में चूहा डोल रहा है मम्मा.
झालाय ब्राऊन मस्त की झालाय, शिजून गेलाय. आता करते मी कांदा फ्राय. टेस्ट करू नको आता, खाऊन घेतलास मग पिझ्झा काय टाकणार, फक्त कांदा. कांदा फ्राय झालेला आहे. टमाटर थोडं शिजून घेऊया. टमाटर शिमला मिरची एकत्र टाकूया, काही प्रॉब्लेम नाही. आता पिझ्झा बनवायची सुरुवात करते. मेन गोष्ट पिझ्झाचा बेस मला पटापट बनवायचे आहेत म्हणून दोन साईडला दोन तवे ठेवते, म्हणजे फास्ट फास्ट बनणार. आपला बॅटर रेडी आहे बघा,
सॉफ्ट.
सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे.
तुझं दही टाकलं मला दही दिसत नाही कुठं.
दही दिसतं का? पिठात मिक्स होतो. तू जेवतो ते तुझ्या पोटात दिसतं का?
नाही, मी तर मस्ती करत होतो.
मी पण मस्तीच करत होतो.
मला माहिती आहे,
दादा मग किती खाणार आज?
तीन तरी खाईल.
तीनांचे दोन बनवू का? म्हणजे मोठे बनवते आणि कमी <laughs> जाड बनवते, म्हणजे पोट लवकर भरेल तुझा.
नको नको नाही, मी बोलू काढेल.
हम्म बस
चल डबल करायला.
हो ना, थोडासा मोठा बनवूया म्हणजे पेट लवकर भरेल. <laughs> म्हणजे मला जास्त बनवायला नाही लागणार. डिझाईन केलेले आमच्या.
आणि हे आर्टिस्ट आहे.
हा आर्टिफिशियल ना तू सेम वाटतो ना.
मी मला काम दिलंय तर ते करतोय.
पलटा कुठे गेला त्यातला?
चीजचा कवर काढायला.
एक पलटी. आपला बेस रेडी झालेला आहे. पहिला पडणार टमाटर सॉस.
मी सांगतो, मी सांगतो तसं.
हम्म टाकू ना मेयोनीज?
पहिले भाजी टाक,
नाही, मेयोनीज दोन्ही मिक्स करून घ्यायचं. Pizza
sauce
pizza sauce तुम्ही पास्तामध्ये पण वापरू शकता, पास्ता किंवा पिझ्झा दोन्ही मध्ये पण वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. सेम हा, नाहीतर बर्गर मध्ये पण.
नाही तर बर्गर मध्ये पण
आमचा यश येतो सगळं तसं खातच नाही काही. साधी चपाती दिली तरी चपातीला लावून सॉस खातो. चिकन टाकलेले आहेत, टमाटर, सिमला मिर्च, बटाटे, आपला ऑनियन, कांदा, भाज्या टाकून झालेल्या आहेत.
दुसरं पण झालं बघ. अजून एक करतो ना तो चीज
पेरी पेरी टाकू, पेरी पेरी टाकू का?
वरतून टाक.
यशला पेरी पेरी आवडते म्हणून टाकावीच लागते. त्याच्यानंतर येणार, याला काय बोलतात रे, मला नाव नाही माहिती.
चिल्ली सॉस
नो, पुदिना असतो तो.
टाकू इकडे
ओ जास्तच पडलं, सॉरी सॉरी. खूप छान टेस्ट येणार आहे तुझी.
माझी काय मिरची
हा मिरची, मिरची सॉस.
नाही, नको टाकू मम्मा.
आणि आता बारी आली आहे चीजची.
चिल्ली बघा, दुसरा पण करून टाक. <laughs> तीन तीन झालं, एक मम्मी घेतला. मी जाऊ, <laughs> मी चाललो. नको, जागा नाही, पॉवर बँक ठेवायला.
आता त्याला एक पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. भाज्या आपल्याला जेवढ्या अर्धवट शिजून घेतल्या त्या व्यवस्थित व्यवस्थित शिजून जाणार आणि चीज मेल्ट होणार.
आणि दुसरा आहे तो पनीरवाला.
नाही, पनीरवाला मी नंतर बनवणार, कारण आधी तुमचं होऊ दे, मिक्स नको आहे. मॉर्निंग
मला मेयोनीजवाला पाहिजे, मला फक्त मेयोनीजवाला पाहिजे. टोमॅटो केचप नाही नाही.
नो नो नो, सगळं मिक्स.
मला प्राईम पाहिजे होता. प्राईम, मला प्राईम आवडतो. तुझं मला एक्स्ट्रा चीज पाहिजे.
एक्स्ट्रा चीज नाही भेटणार. एक्स्ट्रा चीज तुझं पोट बाहेर निघलंय.
मला एक्स्ट्रा चीज पाहिजे.
नो, एक्स्ट्रा चार्ज लागेल.
ठीक आहे, चल शंभर रुपये.
हे बघ, पिझ्झा मेड झालेले आपला, म्हणजे पिझ्झा रेडी झालेला आहे.
आता मग टेस्टिंगला कोणाला देऊ? पप्पा.
पिझ्झा बघा आपला रेडी झालाय. वाटतो ना हॉटेलमधला, नाही वाटलं तरी चालेल, आम्ही घरीच खायला बनवलाय. पिझ्झा बनवायला सांगितलं मी, बनवायला तर लावलंय. कधीपासून बनवते, प्रत्येक जण चार चार पाच पाच खातात. बघा बघा कसे खातात, कसे इकडे बिलगले. हा, तुमचे किती
तिसरा आहे.
अंशू?
पहिला
आणि हे बनवून बनवायचं काम चालू आहे. एवढं काम झा- बनवून झाल्याच्या नंतर माझं तर नाहीच बनवलंय आणि एवढा पसारा पण मलाच आवरायला लागणार आहे.
आणि तू खाणार पण नाहीयेस ना?
खाणार मी, माझ्या व्हेज बनवायला लावलंय. आता बारी आली या पनीरची. कोण कोण कसा पिझ्झा बनवतो कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी पण तसा बनवणार. हा बघा केवढा मोठा घेतलाय, कारण एकच बनवणार, खूप मोठा, बार बार बनवणार नाही, कारण यांचे पिझ्झा मी बनवून बनवून खूप कंटाळा आलेला आहे मला. त्यामुळे माझ्यासाठी मी एकच बनवणार आणि तो खूप मोठा बनवणार, म्हणजे माझं पोट भरून जाणार. का मम्माच सगळं काम करून घेतात. हा माझा पिझ्झाचा बेस. हा भाजी आपण फ्राय केलेली व्हेज, त्यात पेरी पेरी मसाला, मिरची, हम्म चिल्ली, येस,
मम्मा एक पेरी पेरी वाला दे. मम्मा एक पेरी पेरी वाला दे.
पुदिना देते बाबू, टू मिनिट बनतो, आपल्याला खूप टाइम लागला अजून. मोयनस, टमाटर केचप. आता मी बनवित आहे व्हेज आणि ते खास माझ्यासाठी.
मी बाहेर जाऊ, मी बाहेर चाललो प्लॅन करतो.
झाले ती तुम्ही
ओके, हेल्प करायला येणार ना मला? काम करायला नाही रे, पिझ्झा खायला.
आता त्यातलं चीज मेल्ट होईपर्यंत आपण थोडं झाकण ठेवूया. आता बघूया पिझ्झा रेडी झाला आहे का. वाव, चीज तर मेल्ट झाला म्हणजे पिझ्झा रेडी आहे. बघा कसा छान दिसतो. आणि आता त्याला खाणार कोण आहे? मी. येस, चला मला हेल्प कोण कोण करणार, लवकर लवकर या. तुम्ही करणार का? बघा हे आमच्या आमचे हे असे का त्यांचं खाऊन झालं का मस्त कर मोबाईल घेऊन बसणार आणि हे पण विचार करत नाही समोरचा माणूस जेवलाय का नाही जेवलाय. आपलं पोट भरलं म्हणजे भरलं है ना. मला हेल्प नाही केली म्हणून पिझ्झा कट करून देतात. बघा बघा बघा, इकडे बघा, इकडे बघा, वरती बघा, वरती बघा, काय हेल्प करतात, पिझ्झा कट करून देतात. वरती बघा हो. आणि सगळ्यांना सांगा बायकांना हेल्प करा.
सगळ्यांनी आपल्या बायकोला पिझ्झा बनवायला मग हेल्प करा. आणि पिझ्झा बनवून
पिझ्झा नाही, भांडी घासायला हेल्प करा.
पिझ्झा बनवून जर देता नाही आला तर पिझ्झा कट करून द्यायला, कट करून तरी द्या, म्हणजे बायको गपचूप खाईल, नाही तर खाता खाता पण बडबड करेल.
बघा एवढं क चांगलं करून दिलं तरी पण आहेच बडबड. या पिझ्झा खायला, पण व्हेज आहे.
I love pizza. आम्ही खाल्ला चिकन, तू खा पनीर घे.
हम्म चालेल. फायनली सगळ्यांचं खाऊन झालं आणि आता माझी बारी आली खायची. हम्म छान आहे, छान आहे. काय तुम्हाला सांगते, बनवलं मी एमी एमी. तुम्ही नक्की ट्राय करा.